नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या काजूची भाजी. तुम्ही म्हणाल ओले काजू कुठे भेटले, तर ओले काजू मला मार्केटमध्ये भेटलेले आहेत. हे अशा प्रकारचे मी मला काजू भेटलेले आहेत. चला तर मग आपण आपल्या भाजीसाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. चिरलेला कांदा, ओले काजूचे गर, गरम मसाला जो वाटून घेतला आहे, त्यानंतर कापलेला टोमॅटो आहे, ओले वाटाणे, हळद, लाल तिखट, गरम मसाला, चवीसाठी मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि फोडणीसाठी आपल्याला मोहरी आहे. चला तर मग आपण आपली भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी फर्स्ट गॅस चालू करते. चला तर मग आपण आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेते, मोहरी घालून घेते. त्यानंतर जे आपण लसूण घेतले ती सुद्धा फोडणीला, आणि त्यानंतर कढीपत्त्याचे तीन ते चार पानं आपण घालून घेणार आहोत. त्यानंतर जो आपण कापून घेतलेला कांदा आहे तो सुद्धा भाजून घेणार आहोत. कांदा छान असा भाजला आहे. आता त्यानंतर आपण जो कापलेला टोमॅटो आहे तो सुद्धा घालून घेतो आणि तो सुद्धा असा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान असा मस्त भाजलेला आहे. त्यामध्ये आपण आता हळद, अर्धा चमचा हळद टाकते. त्यानंतर एक चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता कमी जास्त. त्यानंतर गरम मसाला पावडर आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ. हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपला गरम मसाला वाटलेला आहे तो सुद्धा मी घालून घेते आणि छान असा भाजून घेते त्यामध्ये. आता आपण मसाला छान असा मस्त भाजलेला आहे. त्यामध्ये आता आपण जे काजू आहेत आपले ते घालून घेतोय. त्यानंतर जे ओले वाटाणे घेतले होते ते सुद्धा मी घालून घेते.
आपले वाटाणे असे छान शिजावे यासाठी मी थोडं पाणी घालून घेणार आहे. आपण आता भाजीला मस्त अशी वाफ काढून घेणार आहोत. आपली भाजी छानपैकी अशी मस्त शिजलेली आहे आणि एकदम अशी सुकीसुद्धा झालेली आहे, जशी आपल्याला पाहिजे होती तशी. आता आपण ती गार्निशिंग करून घेणार आहोत. मस्त अशी आपली ओल्या काजूची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.